आणि त्याच्यामुळेच खरं तर म्हणजे तिथे उपलब्ध नसल्यामुळे, भरला नसल्यामुळे जो प्रयोग दाखवताना सायन्स विभागाला जी अडचण निर्माण होती ती अडचण प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे. कारण प्रयोगशाळेमध्ये अत्यंत ज्वलनशील काही रास रसायन असतात, काही लिक्विड असतं, ते कदाचित इथे उपलब्ध नसलेल्या कर्मचाऱ्यामुळे किंवा अन्य सोयी भरल्या नसल्यामुळे तिथे होणाऱ्या सायन्स शिक्षकांवरती ता एकंदरीत ताण येतो. पण त्याच्यापासून जर काही दुष्परिणाम झाले, काही मुलांना ते भाजलं गेलं किंवा अन्य स्फोटक पदार्थ आहेत त्याच्यापासूनही जी लहान मुलांच्या जीविताला धोका आहे. त्यामुळे बाल हक्क कायद्यानुसार मुलाला शिक्षण पूर्णपणे मिळालं पाहिजे, ते सुद्धा त्याच्या योग्यतेनुसार आणि उपलब्धतेनुसार ते त्याला पूर्णपणे मिळावं. हे बाल हक्क कायद्यामध्ये जरी असलं तरी शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे त्वरित प्रयोगशाळा सहाय्यक आणि सेवक वर्ग भरला जावा, कारण तो दुसऱ्याच्या सांगण्याने काम करण्यासारखा नसतो. त्यामुळं त्याची उपलब्धता ही विद्यार्थी संख्येवरती अवलंबून आहे, त्यामुळे त्याची सोय करणं फार महत्त्वाचं आहे.